शुभ प्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही कस्टमरला कशी सर्व्हिस द्यायला पाहिजे, मग ते uber असू दे, rapido असू दे, ola असू दे, ऑफलाईन बुकिंग असू दे, तुम्ही कस्टमरसोबत कसं वागलं पाहिजे, कसं ड्रॉप केलं पाहिजे आणि कसे पैसे घेतले पाहिजे, काय बोललं पाहिजे कस्टमरला. तर याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ राहील. तर चला सुरुवात करूया, लॉग इन करूया. तर आपली पहिली छोटीशी ट्रिप आपण कंप्लीट केलेली पंचेचाळीस रुपयाची. तर तुम्हाला सांगतो मी की एका सेकंदासाठी आपला सिग्नल हा आंबेडकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातला सिग्नल मिस झालं, पण आपण तिथंच थांबलो. कारण सांगतो मित्रांनो, सिग्नल तोडायचं नाही कधी पण. काही कस्टमरला ते बिलकुल आवडत नाही आणि जे कस्टमर सांगतं की सिग्नल तोडा तर आपण त्यांचं ऐकायचं नाही. आणि सिग्नल पाळणं खूप गरजेचं आहे, कारण सकाळची वेळ असते आणि एखादा समजा चुकून जरी आपल्याला लागला, येऊन धडकला, तर स्वतः येऊन धडकला तरी आपली चुकी, कारण आपण सिग्नल तोडलेला असतो. इन्शुरन्स कव्हर होत नाही सिग्नल तोडून पळून चालल्यावर तुम्ही असं, तर असं करायला पाहिजे तुम्ही. तर आपण तुम्ही बिझनेस करताय, रिक्षा चालवताय, तुम्ही काहीतरी तुमची स्ट्रॅटर्जी प्लॅन असला पाहिजे. आता आपण लहान लहान ट्रिपा का मारतो, कारण आपला प्लॅन असतो डेलीचा वीस ट्रिपा मारायचा. आपण खूप प्रयत्न करतो आणि आजही आपण तर आजही आपण वीस ट्रिपा मारणारच आहोत. तर एक तर झालेली आपली.
अरे दस आदमी पंद्रह आदमी फोन करे दिन में, क्या मरने का क्या करने का? नहीं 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 करने का मेरे को पॉलिसी सब.
तर पहा मित्रांनो, तुम्हाला ट्रिप येते, ola, uber, rapido असू द्या, तुम्ही ट्रिप वाचून उचलली पाहिजे, कारण बऱ्याचदा पिकअप लांब असतो. आपण फक्त काय काही जण काय करतात, रिक्षावाले पैसे बघतात आणि ट्रिप उचलल्यावर पहिला कस्टमरला फोन करायचा, ॲड्रेस कन्फर्म करायचा, बाबा कॅन्सल करू नको मी येतोय, म्हणजे तुमचं कॅन्सलेशन कमीत कमी होईल. साडेतीन वाजता आपण परत लॉग इन केलं आणि लोकल येणार होती ट्रेन साडेतीन वाजता, तर आपण तिकडे गेलो स्टेशनला डायरेक्ट आकुर्डीच्या. तर आकुर्डीवरून आपण एक सेलेस्टियलची ट्रिप आणली आहे मित्रांनो, आणि इथून पडतं ते पण सगळ्या स्टेडियम साईडच्या भाडं पडतं, म्हणजे ट्रिप पडतं ते.
आल्यापासून आपण तीन ट्रिप मारल्यात आणि तिन्ही पन पन्नासच्या वरच्या पंचावन्न, साठ, सत्तर अशा ट्रिप होत्या. तर आता आपण आलेलो आहे सी एन जी भरायला, कारण रावेतचा सी एन जी जो आहे आज बंद आहे, त्याच्यामुळे आपण भरतोय आज यमुनानगरला. लाईनला थांबलेलो आहे यमुनानगरच्या सी एन जीच्या लाईनमध्ये. आणि हे बघा आपण काय मागवलं होतं गुगलवरून, गुगल पे कडून ऑनलाईन मागवलं होतं हे, कारण आपलं पहिलं होतं ते खराब झालं. तर याच्यामध्ये बघा काय काय येतं ते दाखवतो तुम्हाला. यामधलं एक तर आपण इकडं लावलेलं आहे. तर एवढं सगळं सामान आपल्याला आलेलं आहे. हे बघा आपला क्यू आर कोड आहे. हे काय स्टँड आहे बहुतेक, हा स्टँड आहे. ते मागचं एक आणि हे छोटूसं एक. तर हे मागचं मोठंवालं इथं आपण पॅक केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर ऑर्डर करून बरेच दिवसानंतर हे आपल्याला भेटलेलं आहे. आणि हे जे आहे ते पार्सल, ते कस जो पार्सल पोचवणार असतो तो सोबत घेऊन फिरत होता इतके दिवस. असले लोक हुशार असतात. जाऊ दे, भेटले एकदाच, लावून टाकलं. पहिलं कसं आपण पर्सनल पेटीएमवर आपण पेमेंट घेत होतो, तर आता याच्यावरच घ्यायचं आहे, कारण याच्यावर कसं रेकॉर्ड राहतं डायरेक्ट, महिन्याला किती घेतलं, दिवसाला किती, सात दिवसाला किती. तर आता सी एन जी भरूया आणि बाकीच्या ट्रिपा कंप्लीट करूया. ऑइल पण घ्यायला जायचं आहे आज आपल्याला. साईड ऑइल दाखवतंय कधीपासनं, साईड ऑइल भर म्हणतंय. तर सी एन जी पंपाच्या ऑपोजिट साईडला बघा इथं वॉशिंग होतं आणि इथं पण ग्रीसिंग पण होतं त्यांच्याकडूनच. इथून वॉशिंग केले गेले की ग्रीसिंग करायचं इथं. चांगले माणसं आहेत, खूप जुनी लोक आहेत आपल्या गावाकडची, म्हणजे धाराशिव साईडची आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करत होतो मित्रांनो की तुम्ही कस्टमरला कशी सर्व्हिस दिली पाहिजे. तर सर्व्हिस कशी दिली पाहिजे, गाडी व्यवस्थित तुम्ही तुमची क्लीन ठेवली पाहिजे. पहिलं मी पण गाडी व्यवस्थित आपण व्यवस्थित पुसायचो बिसायचो, पण बाहेरून एवढं लक्ष नव्हतं देत. तर आता मी दोन दिवसाला गाडी पुसतो, पंधरा दिवसाला वॉशिंग करतो चांगल्या ह्याच्यावरून. आणि वॉशिंग केल्याचा, बाहेर वॉशिंग केल्याचा फायदा सांगतो तुम्हाला. तुम्हाला वाटेल की उगाच पैसे वाया घालवतोय, तर बाहेर प्रेशरने पाणी मारल्याचा म्हणजे वॉशिंग केल्याचा फायदा सांगतो तुम्हाला. बऱ्याच ठिकाणी आतमध्ये इकडं तिकडं ज माती जमा असते, भरपूर काय काय पडलेलं असतं, गाडी चालवणं त्याचं व्हायब्रेशन होतं, आवाज येतो, माती कोपऱ्या कोपऱ्यात साचलेली असते, त्याच्यामुळे पत्रा लवकर सडण्याचा धोका असतो. आणि वॉशिंग केलं तुम्ही प्रेशरने वॉशिंग केलं तर हे सगळे आवाज येणारे, व्हायब्रेशन येणारे सगळे बंद होतात, गाडी चांगली दिसते. तर तुम्हाला तुमचं सांगणं आहे, महिन्यातून कमीत कमी दोनदा तरी प्रेशरने पाणी मारत जा गाडीवर, म्हणजे वॉशिंग करत जा. आणि नॉर्मली तुम्ही घरी धुवू शकता, रोज सकाळी फडकं मारायचं, संध्याकाळी फडकं मारायचं. तर याने काय होईल की गाडी चांगली दिसेल, कस्टमरला बसायला तुमच्या गाडीत बरं वाटेल, एन्जॉय करेल कस्टमर. कस्टमरला वाटेल वा चांगली गाडी आहे, क्लीन आहे, ड्रायव्हर पण चांगला आहे. म्हणजे असं गाडी चांगली की त्यांच्या मनात येते की हां ड्रायव्हर पण चांगला आहे. कधी कधी तुम्हाला ह्याच्या टीप पण भेटेल. हां, पण टिपसाठी नका करू, स्वतःसाठी करा आणि सॅटिस्फॅक्शन भेटते. एक चांगली गाडी, गाडी व्यवस्थित आतून बाहेरून क्लीन असेल, अगरबत्ती लावलेली असेल, गाडीत चांगला वास येत असेल, तर हे तुमच्या धंद्यासाठी चांगलं आहे. तुमचा धंदा नक्की वाढेल मित्रांनो. दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा सी एन जी बसलाय आणि आता सी एन जी तर भरलाय, आता आपल्याला ऑइल टाकायचं आहे, तर आपण ऑइल घ्यायला जाऊया. वॉटेवर वॉटर स्कीम येथे आपल्या गाडीचं ऑइल चांगलं भेटतं, तर तुम्हाला दाखवतो मी कुठं भेटेल. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की आपण टू स्ट्रोक गाडी वापरतो आणि टू स्ट्रोकमध्ये कोणतं ऑइल साईड ऑइल टाकतो. तर हे बघा इकोमॅक्स आणि या दुकानात भेटतं. तर आपण आता हे टाकूया ऑइल, चांगलं ऑइल आहे. तर ऑइल टाकून झालेलं आहे, आपण आता गाडी पुसून घेऊया. ऑइल टाकून झालेलं आहे, गाडी पुसून झालेली आहे आणि अगरबत्ती पण लावून झालेली आहे. आता आपण चालू करूया आणि राहिलेले आपल्या ट्रिप कंप्लीट करूया मित्रांनो. तर सी एन जी फुल आहे, ऑइल पण फुल आहे. तर बघा मित्रांनो, आपलं आपल्याला परमिट जे भेटलेलं आहे आणि ते कशासाठी दिलेले आहे, लोकांची सेवा करण्यासाठी. तर तुमचं तुमची बोली भाषा पण व्यवस्थितच पाहिजे कस्टमरसोबत. आणि कुठं जायचं आहे, हां एवढं भाडं होईल, तेवढं भाडं होईल, एक्स्ट्रा भाडं होईल, मीटरप्रमाणे जावं लागेल, असं मग उर्मट भाषेत अजिबात बोलू नका कस्टमरला. गाडीत बसल्यावर पण सेम एकदम आवाजावं बोलायचं कस्टमरला, भले तुमच्यापेक्षा लहान असेल. लेडीजसोबत तर खूपच सांभाळून बोललं पाहिजे, कारण भरपूर जणांना ते कसं आवडत नाही आहे. आणि विनम लगेचच not polite म्हणून आपल्याला उबेरला डायरेक्ट कंप्लेंट टाकणार, ola कंप्लेंट टाकणार आणि rapido ला पण कंप्लेंट टाकणार. तर त्याच्यासाठी लेडीजसोबत तर आहे ना फक्त कामापुरतंच बोलायचं आणि ते पण व्यवस्थित बोलायचं. बरेच जण काय करतात, बऱ्याच जणांना ना लय सवय असते बोलायची, काय ना जास्तीचं वायफळ बोलण्याचं ब-, बरोबर, तर तसं करू नका. तर ना बऱ्याच जणांना ते आवडत नसतं.
जे पण तुम्हाला भाडं दिसतं तेवढंच भाडं घेतलं पाहिजे तुम्ही. आता समजा ola ची ट्रिप मारताय तुम्ही, तर पहिलं कस्टमरला सांगा की बाबा मीटरप्रमाणे जावं लागेल. कस्टमर म्हणला तर ठीक आहे चल झाला. आणि असं नका करू की ओ टी पी टाकायचं, ओ ola चं ओ टी पी टाकायचं आणि तिथे गेल्यावर म्हणायचं मीटर मीटरने भाडं द्यावं लागेल, एवढे एवढे होतात, असं नका करू. आणि तुमच्याकडे पैसे सुट्टे असलेच पाहिजे. आता uberवर कसं होतं की सत्तर रुपये पॉईंट पंच्याहत्तर पैसे, तर मी तर वरचे पंच्याहत्तर पैसे घेत नाही सहसा. कोणी दिले तर ठीक आहे, ऑनलाईन पेमेंट केलं तर चांगलं आहे. पण सहसा मी स्वतः मागून बऱ्याच बऱ्याच ट्रिपमध्ये मी असे किरकोळ पैसे घेत नाही. आणि तेवढ्यासाठी काय म्हणायचं म्हणजे कष्ट कुणाला कुणाला राग येतो की बाबा एवढे एवढे पैसे मागतोय. बऱ्याच जणांना तर माहीत पण नसतं की तसं पेमेंट किती करायचं. समजा सत्तर रुपये असेल, पॉईंट पंच्याहत्तर असेल, तर बऱ्याच जणांना कळत नाही की बाबा पॉईंट पंच्याहत्तर टाकल्याने पण अमाऊंट बरोबर येते का. तर असं बऱ्याच जणांना ठीक आहे, तीस चाळीस पैशासाठी काय आपण काय एवढे मोठे होणार नाही आहे, त्याच्या एवढा विचार करायचा नाही जास्त. तर खुश राहायचं मित्रांनो, चिडचिड करून काहीच उपयोग होत नाही. आणि आपल्याला आपल्याला म्हणजे सकाळी गाडी काढली आणि न भांडण करता न काय करता संध्याकाळपर्यंत आपण पैसे कमवले तर शांत झोप लागते. नाहीतर असं नाही की कस्टमरसोबत भांडण केलं, चिडचिड झाली, हे झालं, किरकिर झाली, तर समाधानी राहत नाही माणूस. त्याच्यामुळं समाधानी राहायचं असेल तर अशी सर्व्हिस दिली पाहिजे कस्टमरला. बऱ्याचदा कस्टमरचं काय काय मोबाईल राहतो, पैसे राहतात, बॅग राहते मोठमोठी, तर हे सगळं सामान असतं. बरेच जण काय करतात, देत नाहीत आपले ड्रायव्हर, बरेच जण देतात. आता आपल्या गाडीमध्ये म तुम्हाला सांगतो दोन ते तीन वेळा मोबाईल आपण रिटर्न केलेला आहे त्यांच्या लोकेशनवर जाऊन. तर त्यांच्या लोकेशनवर जाऊन बरेच जण पैसे घेतात की माझं ह्या एवढं एवढं, पण आपण तसं करत नाही. ते स्वतःहून दिलं तर ठीक आहे, पण आपण मागत तर कधीच नाही. बऱ्याचदा बॅगे बॅगा राहिल्या, छत्र्या राहिल्यात, असं बरेच सामान राहतं, तर आपण रिटर्न करतो. तर कसं असतं की जशा आपल्या वस्तू आपल्यासाठी मूल्यवान असतात तशा त्यांच्या गोष्टी पण त्यांच्यासाठी मूल्यवान असतात कस्टमरसाठी. तर अशी सर्व्हिस तुम्ही दिली पाहिजे. तर बघा, तुम्ही फोन नंबर देत आहे कस्टमरला, ठीक आहे, आणि ते कस्टमर तुमचं प्रायव्हेट कस्टमर बनते, तर ते कधीही फोन करू शकतो तुम्हाला, सकाळ दुपार संध्याकाळ, तुम्ही त्यावेळेस गेलं पाहिजे त्यांच्यासोबत. त्यांच्या वेटिंग टाईमला तुम्ही तेवढं वेटिंग केलं पाहिजे, नाही तर बऱ्याच जणांना किड किरकिर करतात की काय एवढं असतं का, परत जात नाहीत, मग फोन केला उचलत नाहीत. कारण तुम्हाला सांगतो त्या ह्याच्यातून आपल्याला प्रॉफिटच होणार असतो आणि आपलं ते पक्कं भाडं बनलेलं असतं. त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्यासोबत व्यवस्थित वागलं पाहिजे. जेव्हा फोन केला त्यावेळेस तुम्ही त्यांना ना सर्व्हिस दिली पाहिजे. तर अजून काही गोष्टी आहेत की मित्रांनो, तुम्ही तुमचा युनिफॉर्म घातला पाहिजे. व्हाईट शर्ट असेल, एकदम स्वच्छ असला तर चांगलीच गोष्ट आहे. व्हाईट शर्ट, खाकी पॅन्ट, तुमची गाडी तुम्ही व्यवस्थित चालवली पाहिजे. व्यवस्थित म्हणजे जास्त स्पीडनी नाही, व्यवस्थित स्पीड, व्यवस्थित म्हणजे नॉर्मल स्पीडमध्ये गाडी चालवली तर खूपच चांगलं आहे. आणि प्रेग्नेंट असेल तर हळू गाडी चालवायचं, म्हातारी माणसं असेल तर हळू गाडी चालवा. आणि बऱ्याचदा कस्टमर लोकांना उशीर असतो, तो पटपट चालवा म्हणतात, पण आपण आपल्या नॉर्मल स्पीडवरच जायचं असतं. जास्त पण केलं तर मग अति होतं ते. तर अशा काही गोष्टी आहेत की तुम्ही पाळल्या पाहिजे, अशी सर्व्हिस कस्टमरला दिली पाहिजे, तर चांगलं आहे तुमच्यासाठी पण आणि कस्टमरसाठी पण. तर आतापर्यंत ठीकठाक आपण सतरा ट्रिप मारलेल्या आहेत, अजून आपल्याला तीन ट्रिप मारायच्या आहेत. तर बराच वेळ झालेला आहे. नंतर काय होतं की संध्याकाळी काय होतं तर ट्रिपा पडायला उशीर लागतो, सकाळी कसं लवकर पड पटपट पडतात. तर आपण आज उशिरा पण लॉग इन केलं होतं, साडेनऊला लॉग इन केलं होतं. साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत आपण रिक्षा चालवली, त्याच्यामध्ये आपण सात ट्रिपा मारलेल्या आहेत. आणि आता आपण आलो साडेतीन वाजता, साडेतीन ते आतापर्यंत आता बहुतेक सात वाजलेले आहेत, तर दहा ट्रिप मारलेल्या आहेत. अजून आपल्याला तीन ट्रिप मारायच्या आहेत आणि बघायचं आपल्याला आज किती बिझनेस होतोय ते. तर वाट बघतोय मी, सध्या मी आहे डीमार्टला. डीमार्ट म्हणजे रावेतचं डीमार्ट, तिथं थांबलेलो आहे. ट्रिप काय वाजत नाही आहे त्याच्यासाठी मग आता आपण पुढं पुढं जाणार आहोत. एकाच जागेवर वाट बघायची नसते मित्रांनो कधी पण. सकाळच्या हां पीक आवरला तुम्ही वाट बघितली चालेल, वाट नाही बघितली तरी चालेल. तर सकाळच्या पीक आवरला कसं पटपट ट्रिपा पडतात, एक नाही तर बसली तर संध्याकाळी होत नाही तसं एकदम. आणि आता काय होतं की ह्या साईडला मी जिथं थांबले तिथून पुनावळे साईडच्या ट्रिपा जास्त पडतात आहे, तिकडं काही जायचं नाही आहे, कारण तिकडं गेलं तर आपण दोन तीन तास अडकून बसणार, असं ट्रॅफिक असतं तिथं.
तर आपण आज सकाळी अडीच तास आणि संध्याकाळी किती हे पाच तास, साडेसात तास आपण फक्त गाडी चालवलेली आणि त्याच्यामध्ये आपण एक हजार रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. आज आपण एक ऑइल टाकलेलं एक्स्ट्रा आणि बाकीचा थोडाफार किरकोळ खर्च झालेला आहे. तर व्यवस्थित काम झालेलं आहे. पण आज प्रॉब्लेम झाला कुठं, आज आपण सगळ्या लहान लहान ट्रिपा खूप मारलेल्या आहेत, चाळीस चाळीसच्या आणि मग पंचेचाळीस पंचेचाळीसच्या खूप ट्रिपा मारल्या. तर त्याच्यामुळे आपला धंदा आज कमी झालेला आहे थोडक्यात. तरी पण आपण हॅप्पी आहोत, हॅप्पी म्हणजे समाधानी आहोत. तर आता नऊ वाजलेले आहेत, घरी जातो, गरम गरम जेवण बनवलेलं बायकोने, जेवतो आणि बघू आता उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल, एक लाईक करा, एक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.